मित्रांनो, मी आलोय आता घराकडे. ओके मध्ये हो का. हा, चल चाललोय घराकडे. आलोय वरनं, काँग्रेस झालाय कापून. आबा आता घरी मागाशी घराकडे. मी आलोय घराकडे आता, ओके मध्ये चलतोय. आकाश भाऊचा फोन आलाय, मकवान न्यायला ये म्हणलं. आलोच पाच दहा मिनिटात. ते म्हणतोय तोडू लागतो, कापू लागतो. म्हणलं आलोच, पाच दहा पाच मिनिटात आलो म्हणलं खाली. म्हणलं आता जावं खाली ट्रॅक्टर घेऊन. ते म्हणलं येताना पाण्याची बाटली भरून घेऊन ये. जातो आता पाणी बाटली घेऊन भरून ओके मध्ये खाली. बोलीत म्हणल्या जाणं भाग आहे. उद्या जाणार आहे तो. पोरांचे झालं पितांबरीचा डाव इकडे ओके मध्ये हो का. दिसतंय का तुम्हाला दावा तिकडं लिंबाखाली? मी चाललोय घराकडं पद्धतशीरमध्ये. घरचं काय नियोजन चाललंय काय माहीत नाही मला अजून तरी. ओके मध्ये चाललंय काहीतरी वाटतंय. आणि पोरांचा बॉल गेला तिकडे शिवरी तुका भाषा गेला थोडकायला. ए आलो होय बाजारावून. होय, हं हं. होय, गुरं झाली काबाची पाणी पाजून. ए पोरं बोली तर जाऊ का मी खाली मकवान आणाय मग? सोन्यान ती गेल्यात रानात. होय आबा, जाऊ का मग?
जायचं नाही कर मग.
आल्यावर जाऊ की संध्याकाळी. आता काय जातो?
संध्याकाळी मग करतोय उशीर.
नको जाऊ संध्याकाळी, मला जाऊन दे एक बाहेर आणून दे, उद्याच लागन खायला टाकायला गुरांना. होय अण्णा.
काय दादा?
हा जातो की लगेच येतो घेऊन मग.
आता ती राहू दे मग.
तुला उद्या जायचं मग चालतं ना बा.
आला असतो एक बारा घेऊन. पोरं ये म्हणतात, सोन्या म्हणतोय तोड लागतो. आला असतो पाच मिनिटात बारा घेऊन. एक खेप आणायला किती वेळ लागतोय?
जा मग. जा की लवकर मग.
जातो की मग. हो काय किती पिशा पाडल्यात पोर? लय भारी लावा जमतंय, लाव तुला लय भारी जमतंय.
हा.
मी व्हिडिओ काढतोय रच भारी एक नंबर मध्ये.
येणार काय? हमाली होतो ना आधी कडबाराचा.
आपा आपाच्या तालमीत तयार झाला.
<laughs> अयो काय करणार रे.
हमाली होता त्यामुळं.
आप्पाच्या तालमीत तयार आहे रे.
मोठ्या तालमीतला पिल्ले राहिला का मग? होय आकाश.
दोन बाजल्या, दोन चालल्या.
हम्म दोन भरल्यात, दोन चालल्यात. चांगाळ्या बोले कू.
मग काय दाखवलं बांगड्या कुणावर चालला होता?
तुला मागाशी दावलं तेव्हा बघितलं ना, टीचर कोणाबर चालला होता? तुला मागाशी दावा बघ म्हणतोय तर तो बघितलं नाही न. अ बा तुम्हाला न्यायचंय का नाही?
मागे नीट नाही.
नीट लाव.
तिथंच लावतोय.
ए इल्ले इल्ले इतकं ताव नाही इल्ले.
नाही तर गोळा करावं लागते मागचं चल. होय, व्हिडिओ काढून गेलता का?
ए उचल की बाहेर पाठा पाडा पाडा पाडा.
व्हिडिओ चालू केला तिने.
ए बा मी इकडे जातो हं.
मग काय झालं?
करा चाल बर.
सकाळचा व्हिडिओच बघितला नाही तो आमचा.
चांगल्या बोले कू. मित्रांनो हा आहे मकाचा प्लॉट. हो का तिकडे तो का त्या पांढरा पोल दिसतोय का तिथवर आहे. हे असंच आम्ही तोडतोय इथं. आणि ओके ही चांगल्या चाललाय वर. ए कू कर रे एकदा.
हो.
<laughs> आणि ही ओ आहे ही नागोदादाने केला वाटा आहे कुठल्या मास्तरचा कोणाच तरी आहे. आणि इकडं
गाय बांधायची तुला.
इकडं चाललंय भाऊचं नियोजन बारा बांधायचं मकानाचं. आणि हे दोघं भरत्यात आहे. मी म्हणलं ह्यांचं झाल्या भरायला ओके मध्ये मग मी भरतो म्हणलं. इथं नेवशी दादानी पाडलेलं हे हिर नवीन आहे. चला तुम्हाला धावतो ओके मध्ये. लय दिवस झाले इकडं आलेलो मित्रांनो. कशाला येते इकडं माणूस. असं ओके मध्ये नजारा झालाय. दिसतंय का नाही काय धावतो हिर मित्रांनो ओके मध्ये. हो का हाय पाणी तसं बरंच, तशी काय अडचणी अजून नाही. मी आता जातो माझ्या टप्प्यात. हो का हे असं दिसतंय नजारा. हो कसं असा विषय टॉपचा. आणि ही वरतीच मकवान ओके मध्ये. हे असं झाला दिवस मावळायला. म्हणलं जरा परत व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही. मग थोडा काढलाय, मग आता थोडा टाकला की ओके होईल म्हणलं. बासंतांचं चाललाय काहीतरी काला रतन पाहिजे मामा तिकडं भरान तिकडं भरान काहीतरी चाललंय. ओके मग चाललंय त्यांचं नियोजन काहीतरी. चला अशा तऱ्हेने काहीतरी नवीन ओके मध्ये.
चला इथं लिंब पडला एक ओटून, हो का दिसतंय का तुम्हाला? ओटून गेलेलं आहे एक झाड, खूप थोड्या प्रमाणात ओटलेलं आहे. आणि भाऊचं चाललंय भरायचं नियोजन बहुतेक वाटतं. हो का, मला आला ट्रॅक्टर तिथे, भाऊ भरतात मकवान. चला अशा तऱ्हेने हो का इथनं चोपडे वस्ती स्पष्ट दिसती बघा. हो का, काही चोपडे वस्ती जवळच आलोय. हो काही खाल्ला मळ्यातला डीपी घेऊ. आणि ही डॉक्टरच्या केळी तिकडं हो दिसला का? असं ओके मध्ये नियोजन आहे. कांद्याचा ढीग आहे निवशे दादाचा ओके मध्ये. आणि हे काय इले घेतात ट्रॅक्टर महाग आता. ए बस, ए बस. <laughs> चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. Bye bye, Ramakrishna Hari. हाय मित्रांनो, मी आलोय मकवान घेऊन हो घराजवळ आता ओके मध्ये. हो, आता गेला आता पळू ट्रॅक्टर ओके मध्ये. <laughs> हा उधर जाके रुकने का है. वा. दिवस मावळलेला आहे असे तऱ्हेने. चला अशा तऱ्हेने काहीतरी नवीन ओके मध्ये. हो रस्ता झालेला आहे Mahesh Jadhav यांच्या घराकडे. हा हे चला ते ट्रॅक्टर ओके मध्ये बसल्यात कंपनी. चला मित्रांनो, अशा तऱ्हेने ट्रॅक्टर करतो बंद. चला ओके मध्ये उतरतो खाली. आता घ्यायचा का लगेच खाली? चला मग, चला की मग राहून द्या मग. चल मोर घेऊ का थोडा? बर चला.